मन्मथ स्वामी जंगम समाज लातूर. वधूवर परिचय नव्याण्णव दोनशे पस्तीस शहाण्णव तीनशे अठ्ठ्याहत्तर. हा ग्रुप जंगम समाजासाठी फक्त वधूवर ग्रुप म्हणून चालतो. महाराष्ट्रात एकूण माझे आठ ग्रुप आहेत. वीस एकोणीसपासून आज पावेतो दोनशे साठ मुलामुलींचा विवाह या ग्रुपच्या माध्यमातून झालेला आहे. कोणत्याही वधू किंवा वराकडून किंवा त्यांच्या पालकाकडून कुठलाही एक रुपया मी घेत नाही. आजचा विषय आहे वधू आणि वर यांनी ॲडजस्टमेंट करावी. ॲडजस्टमेंट केल्यास एंगेजमेंट होण्यास मदत होते. पण एक पाऊल कुणीच मागं जायला तयार नाही, मुलाकडून बी आणि मुलाकडून मुलीकडून बी. तर माझी विनंती आहे की एंगेजमेंट करताना मी वारंवार प्रत्येक वेळेस सांगत असतो की एंगेजमेंट करताना प्रत्यक्ष स्थळाला भेट दिली पाहिजे. व्हॉट्सअप बघून, बायोडाटा बघून तुमची एंगेजमेंट होणार नाही. त्यासाठी तुम्हाला त्या स्थळाला भेट द्यावी लागेल. मी एक उदाहरण सांगतो. देवर्जन येथील सूर्यकांत स्वामी यांची देवकन्या म्हणून मुलगी इंजिनियर झालेली आहे आणि त्याच त्यांच्या शेजारी भीमाशंकर डोंगरगे हा यम फार्मसी झालेला आहे. बऱ्याच दिवसांनी त्या डोंगरगे यांचा बायोडाटा ग्रुपवर फिरत असतो, परंतु त्यांचे मेहुणे सागर या सागर स्वामी आर पी टी एसला इन्स्ट्रक्टर म्हणून काम करतात दौंडला आणि त्यांची माझी ओळख झाली नाही. त्यांच्या मेहुण्याचा पाठपुरावा ते सतत करत असतात. त्यामुळे हे कसं असतं, एक मी जवळपास जवळचं सोयरं सोडून लांब जायला बघतात कोणी कोणी, जवळचं नकोच वाटत नाही. आजकाल अपेक्षा मुलीच्या खूप वाढलेल्या आहेत, ॲडजस्टमेंट करावीच लागते. मग सूर्यकांत स्वामी देवर्जन डॉक्टर असून त्यांनी विचार केला की हा मुलगा एम फार्मसी आहे, पुण्याला आहे, याची पगार चांगली आहे, शिक्षणाकडे बघून कसं चालेल, म्हणून त्यांनी मनानं निर्णय घेतला आणि अठ्ठावीस एप्रिल रोजी मुलाची मुलीची एंगेजमेंट केली. आणि मला मुलाकडून अगोदर मला निरोप मिळाला की माझ्या मुलीची मुलाची एंगेजमेंट झाली आणि सूर्यकांत स्वामी देवर्जन डॉक्टर यांच्या मुलीला मुलीसोबत एंगेजमेंट. मी मुली मुलगी मुलगी इंजिनियर आहे ना? हो, पण आमचाही मुलगा एम फार्म आहे म्हणले. मी म्हणलं साईड वेगळी, तुमची साईड वेगळी, कसं काय हे जुळलं? एकमेकाची शेजारी असल्यामुळे एकमेकाची माहिती एकमेकाला प्राप्त झाली आणि त्या माहितीच्या आधारे त्यांनी आम्हाला आमंत्रण दिलं. मग आम्ही मुलगी पाहिली, आम्हाला पसंत आलं, त्यांनी पण आमचं घर पाहिलं. असं एकमेकाशी चर्चा केल्यास आणि प्रत्यक्षात भेटीगाठी घेतल्यास तर एंगेजमेंट होत असते. बऱ्याचशा लोकांना मी फोन करतो, बरेचसे मुलीचे मु मुलं म्हणतात मी या मुलीला फोन केलता, त्या मुलीला फोन केलता, बोललो, बायोडाटा टाका म्हणले, बायोडाटा टाकलं पण काहीच उत्तर आलं नाही. मग मी ज्यावेळेस तुम्हाला बायोडाटा टाकतो एखाद्या मुलीचा, तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायला पाहिजे. बरेचसे असं आहेत की मला मुलगी सुंदर पाहिजे. अहो, तुम्हाला मुलगी सुंदर पाहिजे, हां, मग तुमचा मुलगा, एखाद्याचा मुलगा जर काळा असेल त्याला बी मुलगी सुंदर पाहिजे. मग सावळ्या सावळ्या मुलीला कोण करणार? सगळ्याच मुलाला मुलगी सुंदर पाहिजे. काळ्या मुलाला मुलगी सुंदर पाहिजे आणि गोऱ्या मुलाला मुलगी सुंदर पाहिजे. मग सावळ्या किंवा काळ्या मुलीला कोण करणार? अहो, तिचे त्या सावळ्या मुलीचे गुण बघा, तिचं शिक्षण बघा, तिचं तिचं स्वभाव बघा, प्रत्यक्ष भेट द्या आणि मग विचार करा. एखादी फार्मसी मुलगी असेल आणि सावळी असेल, त्या मुलीला इंजिनियर मुलानं किंवा फार्मसी मुलानं डिमांड करायला काय हरकत आहे? तुमच्या अपेक्षाच खूप, त्याला घर पाहिजे पुण्यात. कसं काय त्यानं पुण्यामध्ये लगेच घर घेऊ शकते? तर त्या त्या बाबतीत मुलीकडच्यांनी आपली थोडी अपेक्षा थोडे हे केलं पाहिजे. मुली मुलीला पॅकेज जास्त असलं आणि मुलाला पॅकेज कमी असलं, त्याला पॅकेजच कमी आहे, कसा संसार व्हावा? दोघं जॉब करत असलं तर काय अडचण आहे? पॅकेज का लगेच एकदम पन्नास आणि साठ हजार कसं वाढेल? दहा आणि पंधरा हजारापासून प्या नोकरी करावी लागते. मग एकमेकांनी एकमेकाला समजून घ्यायला पाहिजे. तो आम्ही फोन केलो, त्यांनी काही उत्तर दिलं नाही. मग म मुलांनी बी आता आजकाल काय मुली खूप कमी आहेत, मुलीच्या अपेक्षा जास्त आहेत. तर मुलीवाने देखील मुलीकडच्याला परत मग फोन करून विचारलं पाहिजे, तुमचं काही उत्तर आलं नाही. त्यांनी फोन केलं नाही म्हणून तुम्ही बी गप्प बसता. तुम्ही त्याचा पाठपुरावा करा. पाठपुरावा कोणी मुलीनं नाही केलं तर मुलानं पाठपुरावा केला पाहिजे. एकमेकाशी पाठपुरावा, जी गैरसमज आहे ती गैरसमज दूर होऊन जातात. एकमेकाला भेटी द्या. मुलाकडच्यांनी म्हणा, मी मुलीकडं तुमच्या घरी चर्चा करायला येऊ लागलो आहे, आम्हाला मुलगी पसंत आहे. मग त्यावेळेस नाही आमचं दुसरं नाटकं चाललं आहे म्हणून तर ओळखून घ्यायचं की त्यांना मुलगी पस मुलगा पसंत नाही. अशा पद्धतीने एकमेकाकडं चर्चा केली पाहिजे. आणि कसं आहे मग नको तिथं भरतीच बघता आणि नको तिथं सोयरीक होऊन जाते आणि मग पुन्हा कुटाणे होतात आणि मग कोर्टात सामोरं जावा, डिवोर्स सामोरे जावा. मी म्हणतो तुम्ही एकमेकाची चौकशी जरूर करा, त्यात माझं काही दुमत नाही. परंतु प्रत्यक्ष भेटी देऊन एकमेकाशी चर्चा केल्याशिवाय तुमची एंगेजमेंट होत नाही. एक फक्त पॅकेज बघता, भरपूर पॅकेज आहे म्हणता आणि त्याचं बॅकग्राऊंड बघत नाही, काही नाही, एंगेजमेंट करता, मग दोघाचं सूत जळत जुळत नाही.
वयातलं बघू द्या, वयातलं काय नाही, सात आठ वर्षाचा फरक राहू द्या. काही काही म्हणतात आम्हाला चारच वर्षाचा फरक पाहिजे, तीनच वर्षाचा, पाच सात वर्षाचा सर्वसाधारण अंतर चालतो, पाच ते सात वर्ष. अहो, दोघाचं जर सगळं सु सुरळीत जुळत असेल तर नऊ वर्षाचा देखील अंतर चालतो. तुम्ही असं वयाकडं बघून चालू नका, त्याचं पॅकेज बघा, त्याची घरची परिस्थिती बघा, बॅग बॅकग्राऊंड बघा. मुलगा एक्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णवपर्यंत आहे, मुलगी नव्याण्णव दोन हजारची आहे, त्यांनी बघा. बरेचशी उदाहरणं अशी आहेत की मुल मुलाची वडील एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत, रिटायर आहेत, पन्नास साठ हजार पगार आहे, मग एक कोटीचं घर आहे, एक कोटीचं प्लॉट आहे. अशी गडगंज पार्टी असताना देखील तुम्ही मुलाला पॅकेज कमी आहे म्हणून डावलता, हे बरोबर नाही. आता माझ्या उदाहरण माझ्या ग्रुपला आहेत लातूरचे वैजनाथ मठपती म्हणून, ते पुण्याला राहतात. त्यांचे दोन्ही मुलं इंजिनियर आहेत. त्यांचा मुल मुलगा सिव्हिल इंजिनियर आहे वैजनाथ स्वामी यांचा, मग एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून आहेत आणि त्यांची दोन्ही मुलं इंजिनियर आहेत. लहान मुलगा सिव्हिल इंजिनियर असून काय आपली पन्नास पंचवीस तीस काय पॅकेज असेल, पण बॅकग्राऊंड बघा ना, त्याची परिस्थिती चांगली आहे. एक राहून एकंदरीत पाहतात त्यांना. आज जर प्लॉट विकला तर दीड कोटीला प्लॉट जातो, चाळीस बाय शंभरचा प्लॉट आहे. मग दीड कोटीचं विकून घेतलं आणि ते जर बँकेत ठेवले त्या मुलाच्या नावानं, किंवा पन्नास पन्नास लाख बी सगळ्या ठेवले तर पन्नास दीड कोटीच्या जवळपास साठ सत्तर हजार नुसतं व्याज येईल. मग तुम्ही असं ते बॅकग्राऊंडच बघत नाही. आम्हाला मुलाचं पॅकेज चांगलं पाहिजे, त्यानं पुण्यात घर घेतलं का? अहो, दोघंही दोघंही नोकरदार असल्यावर घेतील ना फ्लॅट. तुम्ही अगोदरच म्हणता त्याला शेत आहे का, तुम्हाला शेत आहे का? शेत नसतं पुण्यात राहता, नोकरी करता, मग फ्लॅट घर आहे का स्वतःचं? अहो, लगेच दोन वर्षात तीन वर्षात कसं घर घेईल त्यानं? घर का दहा आणि वीस लाखाला मिळते थोडं, सत्तर ऐंशी लाख, पन्नास लाख, चाळीस लाख, पस्तीस लाखाच्या खाली घर मिळत नाही पुण्याला. कमीत कमी लांब आउटसाईडला बी गेलं तर पस्तीस लाखाच्या आत घर मिळत नाही. मग तुम्ही असं बारीक सारीक गोष्टी येऊन करता, पण त्याचं बॅकग्राऊंड बघा. मी चौकशी करू नका असं म्हणत नाही, चौकशी जरूर करा, पण कमी पॅकेज आहे म्हणून त्याचं बॅकग्राऊंड चांगलं असेल तर तेवढ्याला डावलता आणि जास्त पॅकेजवाला बघता आणि जास्त पॅकेजवाल्यासोबत मग सूत नाही जमलं की मग नाही जमणार तर असंच म्हणाले, तसंच दिलेलं, त्रासच दिलेलं, फलानच करायले, अमुकच करायले म्हणून मुलीला घरी ठेवून घेता, डिवोर्स करता. अहो, चेष्टा नाही, डिवोर्स करणं सोपं नाही. आलं लक्षात? एक तर तुमचा संसार मोडता आणि त्या मुलाचाही संसार मोडता. मग एकमेकांनी एकमेकाचा विचार करून चाललं पाहिजे, कुणाचं चुकतंय बघितलं पाहिजे, एकमेकांनी एकमेकाजवळ बसलं पाहिजे. तुम्ही इकडं मुलीला माहेरी घेऊन येता, मुलगा तिकडंच राहता. आज येईल उद्या येईल, मुलगा वाट बघतो, तुम्ही मुलीला ठेवून घेता. मुलीला मग काम करायची सवय नाही, काही नाही, मस्तपैकी खाऊन टमटूम राहती, मुलीला बी काही आठवण येत नाही. मग अशा पद्धतीनं मग संसार मोडत असतात. तर त्यासाठी मुलीला आपल्या संसार नांदू द्यायचा असेल तर विशेष करून आईनं जास्त संपर्क केला नाही पाहिजे. दिल्या घरी आली की आई आठ आठ दिवसाला सारखं फोन करते, कसं चाललं आहे, काय चाललं आहे, नवरा काय करतो, नवरा बोलतो का नाही व्यवस्थित, तुझं सगळं व्यवस्थित ऐकतो का नाही, अशा बारीक सारीक गोष्टी करून त्या मुलीला डोचित असते आणि माहेरला यायला प्रवृत्त करत असते. मग तुमचा मुलीचा संसार कसं होईल हो? बरेचसे संसार बरेचसे संसार हे मुलीच्या आईने हस्तक्षेप केल्यामुळे वडिलाला माहितीच नसते काय झालं ते, ते ड्युटीला गेलेलं असते बाहेर गावी, संध्याकाळी आले की दीदीचा फोन आला मग सांगतात. पण असे बरेचसे प्रकरण सगळी डील आईच करत असते. आईमुळेच मुलीचा संसार उ उद्ध्वस्त होतो. पण मुलीने देखील विचार केला पाहिजे, आपलं आपण ॲडजस्ट करून घ्यायला पाहिजे. एखाद्या वेळेस नवऱ्यानं रागावला आणि लईच तुम्या तुम्या करता, प्रत्येक गोष्ट तुम्ही मुली बी का करतात, प्रत्येक गोष्ट मुलीला किंवा सासूला तुम्ही तू तुम्ही मी करून प्रत्येक गोष्टीला उत्तर देतात. मुलीने देखील विचार केला पाहिजे, आपला नवरा तो नवराच असतो, नवऱ्याला उत्तर प्रत्युत्तर द्यायला नाही पाहिजे, त्यानं काय म्हणते समजून घ्यायला पाहिजे. एखाद्या वेळेस रागावला तर तो आपण राग सहन केला पाहिजे. रागाच्या भरात आपण बी वाकडं बोलल्यावर मग त्याने कानाखाली लागावल्याशिवाय राहत नाही. मग त्याला राग येतो की बायको माझी उलटं सुलटं बोलते, माझ्या शब्दाला शब्द देते, मग त्यानं कानाखाली लावतो. मग कानाखाली लावतो तुमचं सगळंच बिचकलं, मग नुसतं माहेरचा रस्ता धरता, माहेरची आठवण येते. मग असं करून चालत नाही, माहेरचं जपून जमत नाही, सासूला उलटं बोलून जमत नाही. सासूने एखादं काम सांगितलं तर करतेच म्हणलं पाहिजे, नाही कमी केलं तर चालतंय, पण सासू सासरे हे घरचं दैवत आहे. ज्या घरात सासू सासरे नाहीत बघा तुम्ही दिवसभर करून या, तुम्ही दिवसभर सुट्टी असेल नवरा बायकोला करमत आहे का बघा. आणि जर सासू सासरे असले नातू मुलगा, विशेष आता बऱ्याच ठिकाणी नवरा बिन नवरा बिन नवरी बी दोघंही जॉबला असतात. मग लहान लेकरू जन्मलं की त्याला ते पाळणाघरमध्ये ठेवावं लागतं आहे, मग कसं तुमचं होतं आहे. आणि जर सासू सासरे जर तुमच्यापाशी असतील तर तुमच्या मुलाला सांभाळतील, त्याला एक प्रकारचं प्रेम माता मातृत्व मिळतो आजोबा आजीचं. अहो घरात वयस्कर माणसं आहेत म्हणजे एक प्रकारचं दैवत आहे, घरातलं दैवत आहे. आणि जर ज्या घरात नाही त्या बघा त्या ठिकाणी सुख आणि मानसिकता कशी असते, बरोबर नाही. आणि ज्या घरी आजोबा आजोबा आहेत तर कसं वातावरण वेगळंच असते. आजोबा आजीच्या मांडावर नातू खेळत असतो, आईवडिलापाशी झोपत नाही, पण तो मी आ आजीपाशी झोपणार आहे, आजोबापाशी झोपणार आहे म्हणून नातू झोपत असतो. अशा पद्धतीनं नातं फार विचित्र आहे. काही बऱ्याचशा मुली म्हणतात मला सासू सासरे नको, माझं मला नवराच पाहिजे. असं कसं हो? तुमच्याही मुलाला मुलगा तुम्हाला मुलगा झाला, मोठा झाला, लग्न झालं, त्या बी मुलांनी मला त्या बी मुलांनी आम्ही दोघंच राहणार आहोत, तुम्ही आमच्याकडे येऊ नका, तुम्ही लातुरातच राहावा किंवा तुमच्या घरीच राहावा म्हणल्यानंतर तुम्हाला किती वाईट वाटेल. आपला मुलगा शिकला, मोठा झाला, लग्न झालं, लेकरू झालं, त्या लेकराचं कौतुक, लेकराचं कौतुक बघावं, आईवडिलाला जवळ राहावं वाटते. आणि तुम्हाला का आवडते नवरा नव नवरीला सून म्हणणारीला वाटते कुणीच नको, आपलं पण दोघं अलिप्त राहावं. पण सासू सासऱ्यावर सोबत राहिल्यावर किती आनंद राहते, त्याचा आनंद घेऊन बघा, बोलवून बघा सासू सासऱ्याला दिल्या घरी आणि ड्युटीच्या ठिकाणी. पण तुम्ही नाही तसं करत. तुम्हाला मस्त मजा मौज मजा करायलाच पाहिजे. सुट्टी असली की दोघं बी जावा गार्डनला, हॉटेलमध्ये जावा, जेवण करा. आपण लेकराला कोण सांभाळते? लेकराचा विचार करत नाही, लेकरू राहते पाळणाघरमध्ये. अशा पद्धतीने तुमचा संसार वैवाहिक जीवन चालत असतो. त्यासाठी तुम्ही आपल्या मुलीला समजावून सांगा. मुलीसंग सासरचे लोक कसे आहेत बघा आणि त्या पद्धतीने तुम्ही देखील ॲडजस्ट करून घ्या. जरा काही झालं मुलीचं की लगेच आई वडील त्याच्याकडे हस्तक्षेप करतात. विशेषतः आईच हस्तक्षेप करते. आईच्या हस्तक्षेपामुळेच मुलीचं वाटोळं होतं. बघा किती प्रकरण कोर्टात चाललेत, याचा विचार करत नाहीत. अशा पद्धतीने एकमेकाला समजून घेतलं पाहिजे. वैवाहिक जीवन कसं चांगलं होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि बऱ्याचशा ठिकाणी मी वेळोवेळी सांगत असतो की बारीक सारीक गोष्टीकडे मु जास्त तर मुलींना ॲडजस्ट करून घ्यायला पाहिजे आणि मुलानं पण मुली आपली पत्नी नाराज होईल असे शब्द वापरले नाही पाहिजेत. तिला पण ॲडजस्ट करून घ्यायला पाहिजे. काम कमी झालं हरकत नाही, पत्नीला पण तुम्ही सहकार्य करा. तुम्हाला आईच्या जागेवर खायला मिळतं. दोघं जॉब करून येताना मग पत्नी बी आली तर तिला बी सहकार्य करा. बघा तिला कसा आनंद वाटतो, नवरा माझा मला सहकार्य करतो. आणि जर खरं आजारी असेल, पत्नी आजारी असेल, बाहेरून मागवा. बाहेरून मागावं वाटत नसेल, घरातलं तुम्ही चपाती पिठलं करा, पिठलं नका करा, नुसतं खिचडी खाऊ घाला बायकोला. किती वाटतं बघा माझ्या नवऱ्यानं मला खिचडी करून खाऊ घातलं. असं एक प्रेम वाढत असतं एकमेकाला एकमेकानं ओळखून घेऊन. एकमेकाच्या अडचणी जर ओळखून घेतल्या तर दोघाचा संसार सुखाचा संसार चालतो, गाडा चालतो. मग आईवडिलाकडं फोन करायची गरज पडत नाही, आईवडिलाला काही सांगायची गरज पडत नाही. आईच विचारतात कसं चाललं आहे माय तुझं, चांगलं चाललं आहे. अशा पद्धतीने एकमेकाचा संसार चालत असतो. तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्ही एकमेकांनी एकमेकाचा विचार केला पाहिजे आणि एकमेकाचा विचार करूनच चाललं पाहिजे. तरी तुम्ही असं विचार करून सगळं वागलात तर आजकाल म्हणून मी परत सांगतो, एंगेजमेंटसाठी ॲडजस्टमेंट करावी लागते. उदाहरण दिलं मी देवर्जनचं, उदाहरण दिलं मी वैजनाथ मठपती या स्वामी लातूर यांचं. एवढी पार्टी चांगली असून त्यांचे एंगेजमेंट होत नाही. मग तुम्ही एवढे चांगले चांगले मुलं पाहिजेत म्हणतात, मग आपल्याच मराठवाड्यातील मुलं मुली आहेत, एकमेकाला वळून घ्या. मला फोन करा, मुलीवानी मला फोन करा, ही मुलगा आवडला आहे म्हणून. त्या मुलीसाठी मी वैयक्तिक लक्ष घालतो आणि तुम्हाला ते प्रयत्न तुमचा जुळवण्याचा प्रयत्न करेन मी. आणि बस अशा पद्धतीने तुमची एंगेजमेंट करावी एवढंच बोलतो मी. आणि आपल्या कामाला यश येईल, आपल्या एंगेजमेंटला मदत होईल. तुम्ही जास्तीत जास्त एकमेकाला सहकार्य करावं अशी मी परत एकदा विनंती करतो. आणि आपण वेळोवेळी मला फोन करावे, संपर्क करावे. आपली अडचण आल्यास किंवा कुठलं स्थळ पसंत पडल्यास मला फोन करावा आणि आपले एंगेजमेंट होण्यासाठी मदत घ्यावी. मी विशेष करून मुलीवानी मला फोन करावी आणि मुलगा आवडला असेल, कारण मुलाला मुलगी आवडली तर ते मुलीकडून रिस्पॉन्सच येत नाही. फोन केला की हो बायोडाटा टाका म्हणतात आणि पुन्हा बोलतच नाहीत. मग कसे तुमची सोयरीक होईल? हो, सोयरीकच होणार नाही. मग तुम्ही देखील मुलीवानी देखील त्यांना हो किंवा नाही, हो किंवा नाही उत्तर दिलं पाहिजे. बायोडाटा टाका म्हणतात, बघतात आणि गप बसतात. मग त्या मुलांनी कसं ओळखायचं की पसंत आहे स्थळ किंवा नाही? त्यांना सांगायचं की बा आमचं दुसरं नातगं चालू आहे, तुम्हाला पसंत नाही, तुम्हाला पसंत नाही म्हणू नका, तर आमचं दुसरं एक फोन आलेला आहे आम्हाला आणि ते आमचं नातगं चालू आहे असं म्हणायला काय हरकत आहे. पण त्यांना निरोप द्यायला पाहिजे की तुम्ही आमची वाट बघू नका, आमचं दुसरं नातगं चालू आहे. अशा पद्धतीने एकमेकांना संवाद करा. आणि मी परत परत विनंती करतो, एक बायोडाटा बघून बसू नका, एकमेका स्थळाला भेटी द्या, चर्चा करा, सं प्रत्यक्षात भेटी करा. नुसतं फोनवर भेटी करून जमत नाही, त्या घराला भेटी द्यायला पाहिजे तरच तुमची एंगेजमेंट होईल. ॲडजस्टमेंट केली पाहिजे. पाच आणि सात वर्ष म्हणून जमत नाही, सात नाही नऊ वर्षाचा फरक असू द्या, पण ते स्थळ चांगलं असेल तर घालू नका. तुम्ही वयाकडं बघता किंवा पॅकेजकडं बघता आणि चांगलं स्थळ घालवता आणि मग बसतात चकरा मारीत कोर्टात. एंगेजमेंट ह्या कोर्टाला वकिलाला बघा, त्या वकिलाला बघा, कोर्टात डिवोर्स प्रकरण दाखल करता, अशा पद्धतीने जाते. चांगले स्थळ हातानं घालवता. म्हणजे परत परत विनंती आहे की तुमचे आलेले स्थळ घालू नका, त्या घराला भेटी द्या, ॲडजस्टमेंट करा. मुलाचं पॅकेज कमी असेल तर बघा चालतंय, पण तुमचं पॅकेज जास्त असेल तरी चालतंय. बऱ्याचशा मुली डिवोर्स होऊन बसल्या आहेत, वीस वीस लाख, पंचवीस पंचवीस लाख, पंधरा पंधरा लाख पॅकेज आहेत आणि तरी ॲडजस्ट करत नाही. मला आय टीमधलंच पाहिजे, मला इंजिनियरच पाहिजे. अहो B com M B A झालेला, फार्मसी झालेला मुलगा करून घ्या आणि संसार थाटा. तुम्ही इंजिनियर झाला म्हणून काय झालं? तुम्ही आज घरी बसलात, तुमचं पॅकेज चांगलं आहे, त्या संग संसार थाट क संसार बसवा आणि आईवडिलाला सांगा, आईवडिलाला आनंद वाटला पाहिजे की माझ्या मुलीनं इंजिनियर असताना वीस लाख पॅकेज असताना, पंधरा लाख पॅकेज असताना एखाद्या ग्रॅज्युएट मुलाला करून घेतली, संसार चालू आहे. अशा पद्धतीत ॲडजस्टमेंट, ओनली ॲडजस्टमेंट, ॲडजस्टमेंट केल्याशिवाय पर्याय नाही. नाहीतर तीस तीस पस्तीस वर्षात वय होऊन चाललं आहे, मग कसं करता? वय पस्तीस चाळीस, पुन्हा लेकरच होत नाहीत. मग दाखवा लेकरूच होय ना म्हणते, हिच्या पायात लेकरूच नाही, हिचं कसं आहे की हिला लेकरूच होईना गेले, नाव ठेवता. तुमचं वयच होऊन निघून गेलेलं असेल लेकराचं, आणि मग पुन्हा येणं मारता, कोर्टात जाता, कोर्ट आपला कोर्टात मग दवाखान्यात जाता, दवाखान्यात चकरा मारून चकरा मारून मग कसं तर झालं तर नशीब, नाही तर मग बगर लेकराचा संसार चालू असते. मी परत परत सांगतो, ॲडजस्टमेंट करा आणि स्थळाला भेटी द्या, हे दोनच महत्त्वाचे आहेत. पॅकेजकडं बघू नका, त्याची बॅकग्राऊंड परिस्थिती बघा. अशा पद्धतीने एकमेकाला समजून घेऊन एकमेकाला मुलीनं सासरी दिल्यानंतर ॲडजस्टमेंट करून वागली तर त्याचा संसार होतो. परत सांगतो, मुलीनं संसारात ॲडजस्टमेंट नवऱ्यासोबत, सासू सोऱ्या सासू सासऱ्यासोबत ॲडजस्टमेंट केली तरच संसार आहे, नाहीतर कोर्टात चकरा मारावं लागते आणि डिवोर्सला सामोरं जावं लागतं. ॲडजस्ट मुलीकडं आहे तेवढंच मुलाकडची बी आहे. मुलीनं फलानच केलं नाही म्हणून मुलीवर रागावून मारून हात उचलून जमत नाही. एकमेकांनी दोघांनी बी समजून एकमेकाला घेतलं तर संसार आहे. आता मुली कमी झालेल्या आहेत, आपल्या समाजात मुली कमी झाल्या आहेत. एकमेकाला समजून घ्या. बस, आता जास्त बोलत नाही. माझा ह्या व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतर ग्रुपला पाठवा आणि अशा पद्धतीने सर्व माहिती दिलेली आहे. बस बस, जास्त काही बोलत नाही. शिवशरणार्थ, शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.